तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये जी चरबी आणि फिश ऑइल वगैरे असल्याचा धक्कादायक जी बातमी आपल्या समोर आली आणि धर्मभ्रष्ट करण्याचा जो प्रकार उघडकीस आलाय, असाच प्रकार इंग्रजांनी पण आपल्यासोबत केलेला. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, म्हणजे अठराशे छप्पन सत्तावन्नची गोष्ट, बराकपूर नावाचं एक गाव आहे कलकत्त्याच्या जवळ. तर ह्या बराकपूरमध्ये इंग्रजांची छावणी होती. छावणीमधले जे सैनिक होते ते भारतीयच होते, पण ही छावणी सगळ्यात शांत छावणी मानली जायची. पण याच बराकपूरमधून स्वातंत्र्याची पहिली ठिणगी पडेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. त्या ठिणगीचं नाव होतं मंगल पांडे. तर कारण काय होतं माहिती? अठराशे छप्पनच्या काळात ना इंग्रजांनी भारतीय सैनिकांना आधुनिक बंदुका दिल्या. ह्या बंदुकाच्या ज्या काडतूस होत्या ते दाताना काढायला लागायचे, पण हे काडतूस गाईच्या आणि डुकराच्या चरबीपासून बनवलेले असायचे. ही जी बातमी होती ती वाऱ्यासारखी त्या छावणीमध्ये पसरली. लोकांना कळालं की ह्या गोष्टीमुळे आपला धर्म भ्रष्ट होतो. त्यामुळं एकोणतीस मार्चच्या संध्याकाळी मंगल पांडे एक लोडेड बंदूक घेऊन त्या छावणीमध्ये आले. त्यांनी अंगावर एक इंग्रजांचा कोट घातला होता आणि खाली पॅन्टच्या ऐवजी ते धोतर आणि अनवाणी पायाने ते छावणीमध्ये शिरले आणि तिथं जे सैनिक होते त्या सैनिकांना ओरडू लागले, त्या सैनिकांना शिव्या द्यायला लागले की हे इंग्रज बाहेर आले, तुम्हाला समजत नाहीये का, हे इंग्रज आपला धर्म भ्रष्ट करतात. त्यावेळेस तिथे इंग्रजांचा एक अधिकारी आला, लेफ्टनंट बो नावाचा. तो बो तिथं आल्यावर मंगल पांडेंनी त्या बोवर गोळ्या झाडल्या, पण ती गोळी काय त्या लेफ्टनंटला लागली नाही. तो लेफ्टनंटच्या घोड्यावर आलेला, तो त्या घोड्याला ती गोळी लागली आणि घोड्यासकट तो इंग्रज अधिकारी खाली पडला. मंगल पांडेंकडे तलवार पण होती. त्या तलवारीनं मंगल पांडेंनी त्या बोवर वार केले. तो जो लेफ्टनंट होता तो जखमी होऊन खाली पडला. त्यानंतर थोड्याच वेळात आणखीन दोन मोठे अधिकारी आले. त्यानंतर त्यांनी त्या सैनिकांना आदेश दिला की ह्या मंगल पांडेंना अटक करा म्हणून. पण एकही सैनिक ज्यावेळेस ही ह्या घटना चालू होत्या त्या इंग्रज अधिकाऱ्याला वाचवायला पण आला नाही आणि ह्या इंग्रज अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस आदेश दिले अटक करायचे मंगल पांडेंना त्यावेळेस पण कोण समोर नाही आलं. त्यानंतर मग तो जो दुसरा इंग्रज अधिकारी आलेला त्यांना स्वतःची बंदूक काढली आणि त्या सैनिकांच्या समोर धरली आणि म्हटलं की जर का आता कोणी आपल्या आमच्या आदेशाचं पालन नाही केलं तर मी स्वतः तुमच्यावर गोळ्या झाडेल. मग त्या सैनिकांना नाईलाजाने पुढे यावं लागलं आणि ते सगळे सैनिक जसे जसे पुढे आले त्यावेळेस मंगल पांडे त्यांच्या हातातल्या बंदुकीने स्वतःवर गोळी झाडली. ती गोळी काय त्यांच्या खांद्याला लागल्यामुळे ते बचावले. ह्यानंतर इंग्रजांनी मंगल पांडेंना अटक केली. अठरा एप्रिल अठराशे सत्तावन्न ला त्यांना फाशी द्यायचं ठरलं. पण इंग्रजांना भीती होती ही जर बातमी बाहेर पडली पण काय भारतात या राहणार नाही, म्हणून त्या घाबरलेल्या ब्रिटिशांनी आठ एप्रिललाच मंगल पांडेंना फाशी दिली. पण इंग्रजांना ज्याची भीती होती तेच झालं. ही बातमी बाहेर पसरली आणि मंगल पांडे नावाच्या ठिणगीचं वनव्यामध्ये रूपांतर झालं आणि उभा राहिला भारताचा पहिला स्वातंत्र्य लढा अठराशे सत्तावन्नचा उठाव.